आपल्या भारत देशाचा आपण सर्वांनाच खूप मोठा अभिमान आहे. मात्र आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी दरवर्षी सुमारे वीस ते पंचवीस लाख भारतीय परदेशात स्थलांतरित होतात आणि हा आकडा कुठेही कमी होण्याची चिन्ह सध्या तरी नाही. काही रिपोर्टनुसार दोन हजार तीस पर्यंत हा आकडा तीस लाखांपेक्षा अधिक होणार आहे. असं का? लाखो भारतीय देश आपला सोडून परदेशामध्ये स्वप्न पूर्ण करण्यासाठी का जात आहेत? चांगला पगार आहे का? उत्तम राहणीमान आहे का? करिअरच्या संधी आहेत का? भारतामध्ये तीव्र स्पर्धा आहेत का? भारतामध्ये नोकऱ्या नाही आहेत का? या सगळ्याचं रहस्य आपण उलगडणार आहोत. मात्र तुम्ही जर भविष्यामध्ये बाहेर जाण्याचा विचार करत असाल तर कोणते पाच देश तुमच्यासाठी सर्वोत्तम पर्याय ठरतील, कुठे नोकरीच्या संधी जास्त आहेत, कुठे राहणीमान चांगलं आहे आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे भारतीयांना कुठे चांगल्या पद्धतीनं स्वीकारलं जातं, अगदी सविस्तरपणे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मात्र त्याआधी Paisapaniला तुम्ही सबस्क्राईब केला आहे का याची खात्री करा, नाहीतर अतिशय चांगल्या कामाच्या गोष्टी तुमच्याकडनं मिस होऊ शकतात. भारताची लोकसंख्या आज जवळपास एकशे पन्नास कोटी आहे. त्यामध्ये प्रत्येक पाचवा व्यक्ती पंचवीस वर्षाखालील आहे. म्हणजे आपल्याकडे तरुणांची लोकसंख्या जास्त आहे. पण भारतामध्ये नोकऱ्या ज्या आहेत त्या सगळ्यांसाठी पुरेशा आहेत का हो? तर नक्कीच नाही. बीबीसीच्या एका अहवालानुसार भारतामध्ये रोजगाराच्या संधी वाढत जरी असल्या तरी स्पर्धा प्रचंड आहे. त्यामुळे अनेक तरुण परदेशात जाण्याचा विचार करत असतात. काहींना चांगलं उत्पन्न हवं असतं, काहींना उत्तम राहणीमान हवं असतं, काहींना स्वतःचं करिअर जे आहे ते तिकडे जाऊन करायचं असतं. काही मग I T क्षेत्रातील लोक असतील, इंजिनियर्स असतील, डॉक्टर्स असतील, नर्सेस असतील, अगदी स्किल्ड वर्कर सुद्धा परदेशामध्ये जातात. मात्र परदेशात जाणं सोपं आहे का हो? विजा, नोकरी, राहण्याची जागा, संस्कृतीशी जुळवून घेणं ही सगळी आव्हानं तिथे असतात. म्हणूनच योग्य देश निवडणं तुम्हाला गरजेचं आहे. पुढील पाच वर्षामध्ये कोणते देश भारतीय कामगारांसाठी महत्त्वाचे ठरू शकतात ते आपण पाहणार आहोत. पहिला देश आहे कॅनडा. कॅनडा हा भारतीयांसाठी नेहमीच एक फेवरेट डेस्टिनेशन राहिलेला आहे, कारण कॅनडाचं इमिग्रेशन पॉलिसी जी आहे ती इमिग्रंट फ्रेंडली आहे. विशेषतः एक्सप्रेस एंट्री म्हणा किंवा प्रोव्हिन्शियल नॉमिनी प्रोग्राम म्हणजेच पी एन पी मुळे स्किल्ड वर्कर्सला तिथे जाणं सोपं आहे. दोन हजार पंचवीस ते तीस या कालावधीमध्ये कॅनडाला चौदा लाख नवीन इमिग्रंट्स हवे आहेत. यातमध्ये भारतीयांचा वाटा अर्थातच जास्त असणार आहे. कॅनडामध्ये I T, healthcare, engineering, trade सारख्या सेक्टरमध्ये स्किल्ड वर्कर्सला मोठी मागणी आहे. कॅनडाची अर्थव्यवस्था जी आहे ती स्टेबल आहे. दोन हजार चोवीस मध्ये त्यांचा G D P growth rate one point five percent होता. पुढील पाच वर्षामध्ये तो दोन टक्क्यांपर्यंत जाईल असा अंदाज आहे. याचा अर्थ नोकऱ्या ज्या आहेत त्या वाढणार आहेत. महत्वाचं म्हणजे कॅनडामध्ये राहायला टोरांटो, व्हॅन्कुव्हर, मॉन्ट्रियल सारखी शहरं जी आहेत ती भारतीयांमध्ये लोकप्रिय आहेत. तसेच भारतीय समुदाय इथे मोठा आहे. तुम्हाला जिथं मराठी, हिंदी, पंजाबी बोलणारे लोक सहज भेटतील. पगाराचा जर विचार केला तर कॅनडामध्ये सरासरी पगार जो आहे तो सेक्टरनुसार बदलतो. I T प्रोफेशनलला वर्षाला ऐंशी हजार ते एक लाख वीस हजार कॅनेडियन डॉलर्स तुम्हाला उत्पन्न मिळू शकतं. हेल्थकेअरमध्ये नर्सेसना साठ हजार ते नव्वद हजार डॉलर्स मिळतात. शिवाय कॅनडामध्ये मोफत हेल्थकेअर आणि चांगली शिक्षण व्यवस्था देखील आहे. कॅनडामध्ये जाण्याचे काही तोटे आहेत का? तर नक्कीच आहेत. इथला हिवाळा अतिशय कडाक्याचा असतो. मायनस वीस डिग्री सेल्सिअस तापमानाला जुळवून घेणं भारतीयांसाठी कठीण असतं. काही शहरांमध्ये हे तापमान मायनस चाळीस पन्नास डिग्रीपर्यंत देखील जातं. टोरंटो, व्हॅन्कुव्हर सारख्या शहरांमध्ये राहण्याचा खर्च जो आहे तो जास्त आहे. तुम्ही जर स्मार्ट प्लॅनिंग केलं तर हा देश तुमच्यासाठी स्वर्ग ठरू शकतो. महत्वाचं म्हणजे कॅनडात जाण्यापूर्वी I L T S किंवा C E L P I P ह्या इंग्लिश प्रोफिशियन्सी टेस्ट तुम्हाला द्यायला लागतात. चांगला स्कोअर तुमचा आलेला असला पाहिजे. इमिग्रेशनची पॉलिसी जी आहे ती तुम्हाला माहिती असली पाहिजे. जॉब सर्चसाठी लिंक्डइन, इंडीड सारख्या प्लॅटफॉर्मचा तुम्ही वापर करू शकता. दुसरा देश आहे ऑस्ट्रेलिया. हा देश भारतीयांसाठी फक्त नोकरीसाठी नाही तर उत्तम लाईफस्टाईलसाठी देखील प्रसिद्ध आहे. ऑस्ट्रेलियाची अर्थव्यवस्था सध्या तेजीत आहे. दोन हजार चोवीस मध्ये त्यांचा G D P growth rate one point eight percent होता. पुढील वर्षामध्ये तो टू पॉईंट टू पर्सेंट पर्यंत जाण्याचा अंदाज आहे. ऑस्ट्रेलियामध्ये health care, construction, I T आणि एज्युकेशन या सेक्टरमध्ये मोठ्या संधी आहेत. विशेषतः नर्सेस, फिजिओथेरपिस्ट, सॉफ्टवेअर इंजिनियर आणि ट्रेड वर्कर्स जसं की प्लंबर्स, इलेक्ट्रिशियन यांना अतिशय मागणी असते. ऑस्ट्रेलियाचा स्किल्ड मायग्रेशन प्रोग्राम हा भारतीयांसाठी खास आहे. यामध्ये तुम्हाला पॉइंट सिस्टीमवर व्हिसा मिळतो. तुमचं वय, शिक्षण, अनुभव, इंग्लिश स्किल्स यावर तुम्हाला पॉइंट मिळत असतात. तसेच या देशामध्ये राहण्यासाठी सिडनी, मेलबर्न, ब्रिस्बेन सारखी शहरं जी आहेत ती भारतीयांमध्ये लोकप्रिय आहेत. इथे भारतीय समुदाय जो आहे तो मोठा आहे. ऑस्ट्रेलियामध्ये राहण्यासाठी हवामान तसं उबदार आहे. भारतीय लोक या हवामानाशी सहज जुळवून घेऊ शकतात. समुद्रकिनारे, निसर्ग, चांगला पब्लिक ट्रान्सपोर्ट यामुळं लाईफस्टाईल अतिशय चांगली आहे. महत्वाचं म्हणजे ऑस्ट्रेलियामध्ये किमान वेतन जे आहे ते चांगलं आहे. उदाहरण द्यायचं झालं तर एका स्किल्ड वर्करला तासाला पंचवीस ते चाळीस ऑस्ट्रेलियन डॉलर्स मिळू शकतात. भारतीय रुपयांमध्ये ते चौदाशे ते अडीच हजार रुपयांपर्यंत ते होऊ शकतात. I T प्रोफेशनलला वर्षाला नव्वद हजार ते दीड लाख डॉलर्स मिळतात, म्हणजे पन्नास ते ब्याऐंशी लाख रुपयांपर्यंत तुमचं उत्पन्न जातं. इथे आठवड्यातनं अडतीस तासांचं काम करायला लागतं, भरपूर सुट्ट्या मिळतात. त्यामुळं वर्क लाईफ बॅलन्सचा जो आपण विचार केला तर तो अतिशय चांगला आहे. इथं काही आव्हानं आहेत. राहण्याचा खर्च जास्त आहे. सिडनी, मेलबर्नमध्ये तर हा खर्च अतिशय जास्त आहे. व्हिसाची प्रोसेस जी आहे ती थोडीशी किचकट आहे, पण जर तुम्ही स्किल्ड ऑक्युपेशन लिस्ट मधलं सेक्टर जर निवडलं तर तुमचा मार्ग जो आहे तो सोपा होईल. ऑस्ट्रेलियात जाण्यापूर्वी तुमच्या स्किल्सचं स्किल असेसमेंट करून घ्या, त्यामुळं व्हिसा प्रक्रिया लवकर होईल. तसेच ऑस्ट्रेलियामध्ये नोकरी शोधण्यासाठी सीक, चोरा सारखे जे प्लॅटफॉर्म्स आहेत त्या पोर्टल्सचा तुम्ही वापर करू शकता आणि जॉब तिकडे शोधू शकता. तिसरा जो देश आहे तो म्हणजे यू ए ई म्हणजेच युनायटेड अरब अमिरात, विशेषतः दुबई आणि अबुधाबी. भारतीयांसाठी नेहमीच ही दोन शहरं आकर्षणाचं केंद्र राहिलेली आहेत. भारतातनं दरवर्षी लाखो लोक यू ए ई मध्ये कामाला जातात. इथे मोठ्या प्रमाणावर नोकरीच्या संधी आहेत. टॅक्स फ्री इन्कमचा देखील इथे मोठा फायदा आहे. यू ए ई मध्ये construction, hospitality, I T, finance, healthcare सेक्टरमध्ये संधी आहेत. विशेषतः स्किल्ड वर्कर्स जसं की इंजिनियर्स म्हणा, टेक्निशियन्स म्हणा, नर्सेस म्हणा यांना अतिशय जास्त मागणी आहे. यू ए ई ची अर्थव्यवस्था तेलावर अवलंबून आहे, त्यामुळे दोन हजार पंचवीस ते तीस या काळामध्ये यू ए ई ची अर्थव्यवस्था फोर पर्सेंट रेटने वाढेल असा एक अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. राहणीमानाचा जर तुम्ही विचार केला तर दुबई, अबुधाबीमध्ये मोठ्या संख्येने भारतीय समुदाय आहे. इथे तुम्हाला भारतीय शाळा, भारतीय रेस्टॉरंट तुम्हाला सहज मिळतील. युएई मध्ये राहण्याचा खर्च जो आहे तो मध्यम आहे, पण तुम्ही जर शेअर्ड अकोमोडेशन निवडलं तर खर्च आणखीन कमी होतो. महत्वाचं म्हणजे युएई मध्ये पगार जो आहे तो सगळाच्या सगळा तुमचा असतो, तिथे कुठलाही टॅक्स लागत नाही. जे काही कमवलं जातं ते सगळं तुमच्या खिशात जातं. या देशामध्ये नोकरी करण्याचा विचार करत असाल तर I T प्रोफेशनल्सला महिन्याला दहा हजार ते पंचवीस हजार दिरहम म्हणजे साधारणपणे दोन लाख वीस हजार ते पाच लाख पन्नास हजार रुपये मिळू शकतात. स्किल्ड वर्कर्सला पाच हजार ते दहा हजार दिरहम्स मिळतात. शिवाय अनेक कंपन्या तुमची राहण्याची सोय जी आहे ती मोफत करतात, ट्रान्सपोर्ट सुविधा देखील पुरवतात. आव्हानं जर सांगायची झाली तर युएई मध्ये कायमस्वरूपी नागरिकत्व मिळवणं अतिशय कठीण आहे. बऱ्याचदा व्हिसा हा तुमच्या जॉबवर अवलंबून असतो. नोकरी गेली तर तुम्हाला देश सोडावा लागू शकतो. हवामान इथलं जर पाहिलं तर अतिशय गरम आहे, जे भारतीयांना त्रासदायक वाटू शकतं. युएई मध्ये नोकरी शोधण्यासाठी बेट आणि गल्फ टॅलेंट सारखे जॉब पोर्टल जे आहेत त्याचा तुम्ही वापर करू शकता. चौथा देश आहे जर्मनी. जर्मनी हा युरोपमधला इकॉनॉमिक पॉवर हाऊस आहे. भारतीयांसाठी हा देश आता अतिशय लोकप्रिय होताना दिसतोय, कारण जर्मनीला कुशल कामगारांची गरज आहे. दोन हजार पंचवीस ते तीस या काळामध्ये जर्मनीमध्ये दहा लाखांहून अधिक कामगारांची आवश्यकता असणार आहे. महत्वाचं म्हणजे जर्मनीमध्ये इंजिनिअरिंग, I T, healthcare आणि मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये संधी आहेत. विशेषतः मेकॅनिकल इंजिनियर, सॉफ्टवेअर डेव्हलपर्स आणि नर्सेसला खूप मागणी आहे. जर्मनीची स्किल्ड इमिग्रेशन ऍक्ट जी आहे ती भारतीयांसाठी खास आहे. त्यामुळे तुम्हाला सहा महिन्यांचा जॉब सर्च विजा मिळतो, म्हणजे तुम्ही इथे जाऊन सहा महिन्यामध्ये फक्त जॉब सर्च करू शकता. राहणीमानाचा विचार केला तर बर्लिन, म्युनिच, हॅम्बर्ग सारखी शहरं जी आहेत ती भारतीयांसाठी लोकप्रिय आहेत. जर्मनीमध्ये देखील राहण्याचा खर्च जो आहे तो अतिशय जास्त आहे. तुमचं भाडं जर बघितलं तर भाडं वगळता एका व्यक्तीचा मासिक खर्च तर आठशे ते बाराशे युरो आहे, म्हणजे ऐंशी हजार ते एक लाख वीस हजार रुपये एवढा तुमचा एकट्या माणसाचा होऊ शकतो. भारतीय समुदाय इथे वाढतोय. पगाराचा विचार केला तर जर्मनीत सरासरी पगार चांगला आहे. I T प्रोफेशनलला पन्नास हजार ते ऐंशी हजार युरो मिळू शकतात, नर्सेसला तीस ते पंचेचाळीस हजार युरो मिळतात. शिवाय जर्मनीमध्ये हेल्थकेअर मोफत आहे, चांगली पेन्शन स्कीम देखील आहेत. मात्र इथे काही आव्हानं सुद्धा आहेत. जर्मनीत जाण्यासाठी तुम्हाला जर्मन भाषा शिकणं गरजेचं आहे. काही नोकऱ्यांसाठी बी वन किंवा बी टू लेवलची जर्मन भाषा येणं अतिशय गरजेचं असतं. शिवाय युरोपातील हवामान भारतीयांना थंड वाटू शकतं. जर्मनीत जाण्यापूर्वी तुम्ही गोथ इन्स्टिट्यूटमधनं जर्मन भाषा शिकू शकता किंवा मेक it in Germany या वेबसाईटवर नोकरीच्या संधी ज्या आहेत त्या तुम्हाला सापडू शकतात. पाचवा देश आहे सिंगापूर. सिंगापूर हा आशियातला एक छोटा पण अतिशय शक्तिशाली असा देश आहे. भारतीयांसाठी हा देश जवळचा आहे. सिंगापूरची अर्थव्यवस्था देखील सातत्यानं वाढताना दिसते. दोन हजार चोवीस मध्ये G D P growth rate two point seven percent होता आणि पुढील वर्षामध्ये तो तीन टक्क्यांपर्यंत जाईल. सिंगापूरमध्ये finance, I T, logistics, healthcare सेक्टरमध्ये संधी आहेत. सॉफ्टवेअर डेव्हलपर्स, डेटा अनालिस्ट आणि बँकिंग प्रोफेशनल यांना इथे भरपूर मागणी आहे. सिंगापूरची एम्प्लॉयमेंट पास किंवा एस पास प्रक्रिया जी आहे ती भारतीयांसाठी सोपी आहे. राहणीमानाचा जर तुम्ही विचार केला तर सिंगापूर हे आशियातलं सगळ्यात स्वच्छ आणि सुरक्षित असं शहर आहे. इथे भारतीय समुदाय मोठा आहे. लिटल इंडिया परिसरामध्ये तुम्हाला भारतात आल्यासारखं वाटू शकेल. सिंगापूरमध्ये सार्वजनिक वाहतूक जी आहे ती खूप चांगली आहे आणि गुन्हेगारीचं प्रमाण शून्य आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पगाराचा विचार केला तर सिंगापूरमध्ये I T प्रोफेशनलला महिन्याला पाच हजार ते दहा हजार सिंगापूर डॉलर्स मिळू शकतात. भारतीय रुपयांमध्ये साडेतीन ते साडेसहा लाख रुपयांपर्यंत हे उत्पन्न जाऊ शकतं. स्किल्ड वर्कर्सला तीन ते पाच हजार डॉलर्स मिळतात. मात्र इथे टॅक्स कमी आहे, त्यामुळे तुमचं सेव्हिंग जे आहे ते चांगलं होत असतं. सिंगापूरमध्ये राहण्याचा खर्च जो आहे तो खूप जास्त आहे. विशेषतः भाडं जर बघितलं ते अतिशय जास्त आहे. शिवाय सिंगापूरमध्ये कायमस्वरूपी नागरिकत्व मिळवणं फार कठीण आहे. सिंगापूरमध्ये जर तुम्हाला नोकरी शोधायची असेल तर जॉब्स डीबी किंवा मॉन्स्टर सारख्या पोर्टलचा तुम्ही वापर करू शकता. तुमचा रेझ्युमे जो आहे तो सिंगापूरच्या स्टँडर्डनुसार तुम्हाला अपडेट करायला लागतो आणि मग तुम्ही नोकरी शोधू शकता. तर मित्रांनो, हे आहेत भारतीयांसाठी टॉप फाईव्ह देश. सर्व गोष्टींचा जर तुम्ही विचार केला तर परदेशामध्ये स्थायिक होणं सोपं नाही, मात्र योग्य प्लॅनिंग केलं तर तुम्ही नक्की यशस्वी होऊ शकता. महत्वाचं म्हणजे तुम्हाला ज्या देशामध्ये जायचं आहे तिथे नोकरीची मागणी कशी आहे, विजाचे नियम काय आहेत, राहणीमान कसं आहे हे सगळं तपासा. Data science, cloud computing, A I सारखे नवीन स्किल्स जे आहेत ते तुम्ही शिका. लिंक्डइनवर त्या देशातल्या प्रोफेशनल्स बरोबर तुम्ही संपर्क साधा. मित्रांनो, परदेशामध्ये स्थायिक होणं हे प्रत्येकाचं एक मोठं स्वप्न असतं, मात्र ते पूर्ण करण्यासाठी बऱ्याच अडचणी येऊ शकतात. त्या कशी पूर्ण करायचे हे तुमच्या हातात आहे. Canada, Australia, U A E, Germany किंवा सिंगापूर, प्रत्येक देशामध्ये संधी आहेत, पण तुम्हाला योग्य तयारी करायला लागेल, तुमचं ध्येय ठरवायला लागेल, त्यानुसार मेहनत करायला लागेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला कामाचा वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Paisapani चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून कोणत्या देशातल्या करिअर ऑपॉर्च्युनिटीजबद्दल तुम्हाला माहिती हवी आहे ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत पाहत राहा Paisapani.